हाय सर्वांना, कसे आहे सर्वजण? सर्वजण मस्त मजेत असतील. तर सर्वांना वाटत असेल की एवढ्या दिवसातून व्हिडिओ कसं काय, तर व्हिडिओ कशी काय आले नाही तेवढे दिवस झालं. तर तुम्हाला सांगते, खरंच व्हिडिओ बनवायला माझ्याशिवाय दुसरं कोण नसतं. मीच फक्त व्हिडिओ बनवते आणि मीच व्हिडिओ घेते. आता बाकीचं ह्यांनी Yash Swara Yash Swara तर शाळेत जाते ती, ह्यांनी बी नसते ती, त्यामुळे व्हिडिओ कोण घेत नाही. आणि त्यात माझी तब्येत बरी नव्हती बरं का, त्यामुळं व्हिडिओ कोणी घ्यायचा आणि कोणी बनवायचे व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ बंद होते एवढे दिवस. तर आता थोडीशी तब्येत बरी झालेली आहे, तर म्हणलं चला थोडंसं तुमच्याबरोबर बोलावं. तर बरेच दिवस झालं तर आम्ही आजार पडल्यापासून रानात पण नाही आणि काहीच नाही, कुठं जात बी नाही येत बी नाही, काहीच नाही. फक्त घरातली कामं करते, दमादमाने करते. आज जरा थोडीशी तब्येत बरोबर आहे, बरी आहे, त्यामुळे मी हसते बरं का, नाहीतर चेहऱ्यावर हसू म्हणून कसलं नव्हतंच, सारखे असे उदासी असल्यावानीच होते. काय तर माणसाचं दुखत असलं का नाही, माणसाचं मन कुठंच लागत नाही, तशी माझी अवस्था झालते. तर आता बरे आहे बरं का, व्यवस्थित आहे तब्येत. तर आता बसले होते थोडंसं निवांत, चला म्हणलं थोडा व्हिडिओ बनवा, व्हिडिओ बनवायला घ्यावं. बरेच दिवस झाले व्हिडिओ बनवले नाहीत, काहीच नाहीत, आणि तुमच्याबरोबर बोलावं. बाकी काही नाही, आता तब्येत व्यवस्थित झाली बरं का. आहेत आणखीन गोळ्याही चालू आहेत, बोलवले डॉक्टरांनी दोन तीन दिवसांनी आणखीन, नंतर जाणारच आहे तपासायला. पण पहिल्यापेक्षा चांगला फरक आहे आता आणि जरा बरी झाली तब्येत. नाहीतर सलाईन बी चालू होत्या, एक आठ दहा दिवस सलाईनच चालू होत्या मला, आणि त्यामुळे व्हिडिओ कोण घेणार कोण बनवणार, त्यामुळे मी काही व्हिडिओ ब बनवले बी नाही. आणि सध्या त्यावेळेस माझ्या मोबाईलसुद्धा हातात घ्यायला नको वाटत होतं, एवढी माझी परिस्थिती ही होती. आता व्यवस्थित आहे, आता व्यवस्थित झाले, चांगले आहे. तर चला म्हणलं तुम्हाला सांगावं, बरेच दिवस झाले व्हिडिओज घेतले नाहीत बनवायला बरं का. तर आता Yash Swara बरं का गेले ते रानात, आणि ह्यांनी पण आहेत, ह्यांनी गेलेत रानात. ह्यांना म्हणलं बोला जरासं, ह्यांनी म्हणले मला काही जमत नाही बोलायला, तुझी तू बोल. म्हणलं चला मीच बोलते. आणि दोघं बी गेलेत, आता रान चालू आहे नीट करायला, त्यामुळे ह्यांनी ट्रॅक्टर घेऊन गेलेत, तुम्हाला मी दाखवतेच. तर चला आता आपण जाऊया रानात, बरेच दिवस झाले मी बी रानात गेले नाही. चला आता चला रानात जाऊया, दाखवतो तुम्हाला रानातलं कसं झाली अवस्था ते. तर बघा आता आली मी रानात, आणि इकडेही बघा लसूण काय अवस्था झाली बघा लसणाची. बरेच दिवस झाले याच्याकडे बघितलं नाही काय नाही, गवत बी खूप झालं याच्यात. हे का रॉको, रॉकीला बघा, रॉकी कशाला आली तू? हं? कशाला आली, कशाला ओय कशाला आली?
आणि इकडे ही बघा, हे पण खुरपायला आलं या, किती तण झालं याच्यात. इकडे ह्या दोघांचा कालवा हे का, हे भीमू काय वा किती तण झालं, इकडे लक्षच नाही. याला आता पाणी देऊन घेतले, आता खुरपायला आलं की खुरपून घ्यायचंय. चल रॉको, चला चल, येते का रॉकी? थांब थांबायला येते. कशी एकटीच पळती ग, चल. हो इकडं मोत्या जाऊन थांबला वाट बघत. सूर्य कसा दिसायला लागला, मावळायला लागला का अंधार पडणार आहे आता स्वरा. बघा स्वरा आहे का. आता इथं रानात आलोय, इकडं रान आपलं चालू आहे नीट करायला. ह्यांनी तिकडे आहेत बघा, आले तर आता ट्रॅक्टर घेऊन.
ट्रॅक्टरचं नाव आहे
इकडलं एवढं थोडंसं झालंय, इकडून थोडंसं घेतलंय. आता एवढं मधला एवढा पट्टा घेतला की झालं.
ट्रॅक्टरचं नाव आहे त्याला ट्रॅक्टर.
हम्म
ट्रॅक्टरचं नाव आहे त्याला ट्रॅक्टर.
हा
तर त्याला
तर आता बघा दिवस मावळायला लागलाय, रानातच आहे आणखी. आता हे एक नाही घास इथला हे काढून घ्यायचं आहे, तर नंतर परत घास घालायला येते ना, नंतर चांगला फुटवा येतोय म्हणून हे आता काढून घ्यायचंय आणि जाताना घेऊन जायचंय. तर इकडं स्वरा मी इथंच आहे बघा, रानातच आहे आणखी, आणि ह्यांनी तिकडंच आहेत आणखीन, चालू आहे त्यांचं काम. तर आता चला, जसे मला जमन तसे मी आता व्हिडिओ टाकत जाईन बरं का. आता आता व्यवस्थित झालेली आहे माझी तब्येत. तर तुम्ही व्हिडिओ बघत जावा, लाईक करत जावा आणि सबस्क्रायबर करायला विसरू नका बरं का. तर काम करत करत व्हिडिओ घ्यायला खरंच खूप वेळ जातोय. आणि चला बाकी काय नाही, सर्वजण मस्त मजेत राहावा आणि सर्वांना बाय.
बाय.